पण आम्ही मी आम्ही इतके तीस वर्ष झाले या सभागृहामध्ये काम करतो अध्यक्ष महोदय, पण असा प्रकार आम्ही नाही पाहिला अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीचा राजकीय त्या पदाची गरिमा, आम्ही तालिका जरी असेल तरी त्याला अध्यक्ष म्हणून संबोधून अध्यक्ष महोदय म्हणून भाषणाची सुरुवात करतो. आम्ही काय तालिका सभापती अध्यक्ष म्हणून करत नाही, त्याला तोच मान देतो आम्ही त्या ठिकाणी, त्या खुर्चीचा सन्मान आहे अध्यक्ष महोदय. आणि अशा वेळेस जर अशा पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य होत असेल किंवा तिथून राजकीय भाषण होत असेल अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं की हे अधिकार जर या नऊ तालिका सभाध्यक्षांनी जरी अध्यक्षपदाचे सर्व अधिकार प्राप्त असले तरी आपण आपल्या सांगण्यावरून हे कधीच असं झालेलं होऊ शकत नाही, आपण हे सांगू शकत नाही, आपल्या सूचना ह्या होऊ शकत नाही अशा प्रकारच्या. तरी पण या ठिकाणी या पदाची गरिमा राखून उंची वाढवण्याचा प्रयत्न नेहमी त्या ठिकाणी त्या लोकांनी केलेला, अध्यक्ष त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं अध्यक्ष, याची आम्हालाही जाणीव आहे, आपल्यालाही जाणीव आहे, सभागृहाला जाणीव आहे. विधिमंडळातील पीठासीन अधिकाऱ्याचे स्थान हे सभागृहातील सत्तापक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यातील दुवा व न्यायदानाचे ते आसन आहे असं आम्ही मानतो आणि आहेच. मग अशा ठिकाणी या पदाचा पद खुर्चीवर बसल्यानंतर जर कोणी अवाजवी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करत असेल तर ते योग्य आहे का, याचं उत्तर निश्चितपणे आम्हाला मिळालं पाहिजे अशी आमची आपल्याकडनं अध्यक्ष महोदय अपेक्षा आहे.
ठीक ठीक ठीक.
मी शेवटचं एक सांगतो, माझ्या माझी इच्छा अशी आहे अध्यक्ष महोदय की या धारणेविरुद्ध त्यांना आपल्या आसनावरून सरकारची बाजू मांडण्याचे अतिरिक्त अधिकार दिले आहेत असं होत नाही आणि त्यासाठी ते पात्र आहेत काय?
सन्मान्य सद.
एखाद्या मंत्र्यांची किंवा सरकारची अथवा एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या सन्मान्य सदस्याची भूमिका ते या सभागृहात सर्वोच्च स्थानावरून मांडण्याची प्रथा, परंपरा किंवा संकेत या महाराष्ट्राच्या सभागृहात यापूर्वी अनुभवले गेले आहेत काय, हेही आपल्याकडून आम्हाला जाणून घ्यायचं आहे. अध्यक्ष महोदय, सभागृह चालवणे किंवा सभागृहातील गणपती टिकवून ठेवणे, संबंधित मंत्री उपस्थित राहीत आहेत किंवा नाहीत याची खातरजमा करण्याची जबाबदारी संसदीय कार्यमंत्री यांची आहे किंवा सरकारची पण आहे असा आमचा समज आहे. पण काल या सभागृहामध्ये सुनील प्रभू ज्यावेळेस उपस त्यांचे वडील वारले आणि हे सगळे सदस्य सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी सभागृहात उपस्थित राहू शकले नाही आणि त्यांचाही या ठिकाणी उल्लेख झालेला असताना अशा पद्धतीनं नकाश्रू वगैरे म्हणणं आणि म्हणून ही भूमिका योग्य आहे का या संदर्भातला खुलासा करावा. आणि आज याच्या पुढे असं राजकीय स्वरूपाचे वक्तव्य करणाऱ्या तालिका अध्यक्षांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार यापुढे आहे का याचाही खुलासा या ठिकाणी व्हावा अशी आमची आपल्याला विनंती अध्यक्ष महोदय.